नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच श्रीराम बाबा मंदिराचे प्राणप्रतिष्ठान चिकलठाणा येथे करण्यात आले. यावेळी व्यंकटेश भैय्या शिंदे मित्रमंडळाने विशेष सहकार्य केले. कार्यक्रमास आमदार अनुराधाताई चव्हाण, आमदार संजय केनेकर तसेच नगरसेवक संजय चौधरी, नगरसेवक वाल्मिक जाधव व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
ते व्यंकटरावला बोलो.
कार्यक्रम आयोजित केला होता. काय कार्यक्रम होतो आणि कोण कोण पाहुणे उपस्थित राहणार आहे?
आपल्या या कार्यक्रमाला पाहुणे उपस्थित माझे अनुराधाताई चव्हाण, आमदार आपले लाडके नेते अबू किनेकर साहेब, संजय किनेकर साहेब. आमचा हे मसनजोगी समाजाचा कार्यक्रम आहे. आम्ही सर्व मसनजोगी समाज, महाराष्ट्र जेवढं मसनजोगी समाज आहे त्या समाजाला आम्ही सगळं जमवून गोरगरीब लोक थोडे थोडे पैसे जमा करून या एवढं मोठं मंदिराचं निर्माण केलं आहे. आमचा रामबाबा मंदिराचा कुळदेवता आहे. मसनजोगी समाज 18 पगडी जाती जेवढी भटके समाज आहे या देवाला खूप मानतात. कारण या महादेवाला मसनजोगी समाजाचा या देवाचा लय मोठा चमत्कार आहे. अख्खा महाराष्ट्रात रामबाबा, संत रामबाबा म्हणला लय प्रसिद्ध आहे. आम्ही राहायला घरदार नाही, पण आम्ही इथं मसनजोगी समाज इथं बरंच आम्ही 200-250 घरं राहतो. आम्ही सगळं जमा करून महाराष्ट्रातून पैसे जमा करून एवढं मोठं मंदिर उभं केलं आहे. असे मंदिर म्हणजे आमचा त्या मंदिराचं निर्माण असं केलं आहे की आम्ही गेल्या 3 वर्षापासून काही आपले गावकरी मंडळी, या चिकलठाण्याचे मंडळी पण आम्हाला मदत केलं आहे. संजय चौधरी साहेबांना बा इकडे नगरसेवक आहे, त्यांना पण मदत दिलं आहे. संजय किनेकर साहेबांनी बी मदत दिलं आहे. आमदार आमचे लाडके ताई अनुराधाताई चव्हाण ताईनं पण मदत केलं आहे. आणि ते आज त्यांच्या हातानं उद्घाटन होणारे आपल्या मंदिराचा.
समाजाच्या काही बऱ्याच मागण्या आहेत तुमच्या समाजाच्या.
निश्चित.
तुम्ही आमदार साहेबांना तुम्ही शासन स्तरावर आणि आता आमदाराकडे काही पाठपुरावा केला आहे?
सर, आमच्या समाजाला पुरावा तर नाही केला आम्ही.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमचं एवढंच म्हणणं साहेब की आम्ही महाराष्ट्रात आहे म्हणून, मसनजोगी समाज आहे म्हणून महाराष्ट्राला कळायला पाहिजे की आम्ही समाज आहे. काही दुर्लक्षित आहेत. आम्ही आमचे लोक मागून खातात, आमचे लोक कामधंदे करून खातात, राहायला घरदार नाही. असे भटके समाज गावोगावी हिंडतो.
आता गावोगावी तर काय पहिल्यावानी राहिलेलं नाही, तर 4 लोक जमवतो आम्ही एकत्र. हे तो प्लॉट घेतले 4-5 आणि काही लोकांना घरदार नाही आहे, काही लोक आता मसन काय काय कसं आहे आपल्या संभाजीनगरात हे सगळं जण मसन आपले मसन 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 काय काय कसं आहेत काही लोक. आम्ही तिथं मसन काय रखवाली करतो. आणि एवढं कसं आहे आमच्या समाजाला की आपल्या गव्हर्नमेंटला कळवा की आम्ही मसनजोगी आहेत या महाराष्ट्रात, आम्ही पण आम्हाला पण तुम्ही लक्ष ठेवा. अरे आम्हाला पण काही नियोजन असेल, काहीतरी लोकांना लेकराला शाळा नाही, पोरं असेच आमचे पोरं काय करतात, छोटं झाले की 10-12 वर्ष लागे का हॉटेलमध्ये काम करतात काही लोक, पोरं आमचे धंद्याला जातात. आणि याचं आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही तर राहतो या गव्हर्नमेंटला आणि आपल्या महाराष्ट्राला विनंती करतो बाबा की आमच्या मसनजोगी समाज आहे, आमच्यावर लक्ष राहू द्या, की आमच्या समाजावर लक्ष राहू द्या की आम्ही प्रत्येक महाराष्ट्रात असं नाही आहे, ऑल महाराष्ट्र जेवढं आपल्या मराठवाड्यात महाराष्ट्रातून मसनजोगी प्रत्येक समाज माणूस येईल. शेवगाव झालं, आपला नगर झाला, त्यानंतर आपले लातूर, चाकूर, बीड, जालना, इकडून फार महाराष्ट्राच्या कोण्या कोपऱ्यातून लोक आलेले आहेत. आमचं एवढंच मागणं आहे की आमच्या लोकांवर दुर्लक्ष देऊ नका, करू नका, आमच्यावर लक्ष द्या, हे विनंती करतो साहेब.
हे मंदिर तुम्ही कधी याचं बांधकाम चालू केलं आणि याला किती खर्च आला आता?
साहेब आता आम्हाला झाले या गोष्टीला 30 महिने आणि आज 27-28 दिवस येतात, 30 महिने 31 महिने झाले. म्हणजे आमच्या समाजानं आम्ही एक भिशी टाकली होती सर्व मिळून, सर्व छोटीशी भिशी टाकली समाज. आम्ही तर प्रत्येक काय करतो माहिती आहे का, त्याच्यामुळं 200, 300, 400 पैसे जमा करून चंदा जमा करून 5,000 5,000 दर महिने भरतो. त्याच्यात 4 लाखाचा आम्ही भिशी उचलली आणि प्लॉट घेतला. त्यानंतर गावातल्या लोकांनी काही लोकांना आम्हाला मदत पण दिली, प्रत्येक लोकांना आम्हाला काही सिमेंट दिला, रेती दिली आणि प्रत्येक लोकांना काही फरशी दिली. तिथं आमचे सोमनाथ पवार म्हणून आहे गावातले, त्या साहेबांना आम्हाला फरशी खूप काय सहकार्य केले मंदिराला, असं नाही आहे. संजय चौधरी साहेब झाले, आमचे गावातले प्रत्येक गावकऱ्यांना कोणी सिमेंट दिला, कोणी रेती दिली आणि कोणी बांधकामासाठी दिले. आपला आम्ही निर्माण केलं साहेब. अख्खा महाराष्ट्रातून थोडेफार पैसे जमा झाले, एवढं मोठं मंदिर.
या निमित्तानं तुम्ही शासन आणि प्रशासनाला काय आवाहन करणार?
आमचं हे करा, आम्हाला आमच्यावर दुर्लक्ष करू नका. आमच्या समाजाला की आम्ही महाराष्ट्रात आहोत म्हणून त्याला कळायला पाहिजे. आता लोक आमच्या लोकांना काही नियोजन नाही, काही आमची पोरं शिकत नाही, आम्ही भटके समाज भटकतच राहिलो. आम्ही भटके समाज, आपण पोरं शिकत नाही, आम्हाला घरदार नाही, काही नाही, आम्ही भटकत.
आता आमचं एवढंच म्हणणं आहे साहेबाला की महाराष्ट्रात आम्ही हे राहतो, तुमचं दुर्लक्ष देऊ नका, आम्हाला योजनामध्ये घ्या. काही लोकांना आधार कार्ड नाही तर साहेब, काही लोकांना आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही, काही लोकांना आयुष्यमान कार्ड नाही, काही लोकांना राशन कार्ड नाही आहे, जातीचं प्रमाणपत्र नाही, जातीचं प्रमाणपत्र नाही.
सर्टिफिकेट नाही, जातीचं कास्ट नाही आहे, काय नाही सर. हा बरोबर, खरं आहे.
अहो एखादा शिकले सवरल्या लोकांना सांगितलं ना आम्ही मसनजोगी म्हणजे, मसनजोगी म्हणजे काय, काय म्हणतात तुम्ही मसनजोगी म्हणजे काय?
काय हा कुठं राहतात काय असं.
काही लोक असे म्हणतात आम्हाला, लोकांना वंचित आम्ही खरंच वंचित साहेब, आमच्यावर लक्ष द्या, हे सगळं म्हणणं आहे. आपलं नाव?
पण 2 मिनिटं आम्ही बोलू का सर?
माझं नाव व्यंकटेश रामचंद्र शिंदे, मी समाजसेवक आहे. मी आज प्रत्येक समाजाला जोडत जातोय. आज एवढं समाज जोडलंय. आले साहेब, आमचे एवढं आभार आहे बाबा, तुम्ही आले. आमचं जे बी तुम्ही परिस्थिती दाखवते सगळ्या लोकांना दाखवा. हां,
पत्रकार सरला विनंती दी, नम्र विनंती.
हे आता हे साहेब आहेत, हे मसनकाईत राहतात, हे मसनकाईत आपले अमरधाममध्ये त्यांची
एक
जाधव, फुलंब्री शहर अध्यक्ष भाजपा, तसेच कैकाडी समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष. भटक्या समाजाचं आम्ही काम करत असताना सर्व आमच्या भटक्या समाजाचा जो विषय आहे हा रामबाबा सगळ्या आस्थेचा विषय आहे आणि आज त्या रामबाबाचं महाराष्ट्रामध्ये प्रथमच मंदिर झालेलं आहे आणि त्या मंदिराचं आज इतकं भव्य दिव्य मोठ्या प्रमाणामध्ये असा सोहळा संपन्न होत आहे आणि सर्व महाराष्ट्रातून जे समाज बांधव उपस्थित झालेले आहे, खरं तर त्यांचं एक कौतुक करावं असं वाटतंय की एक रामबाबा अगोदर एक फक्त घरापुरतं मर्यादित होतं, पण आज त्यांनी एक मंदिर उभारून एक आदर्श निर्माण केला आणि आता प्रत्येक गावामध्ये असं मंदिर उभारलं पाहिजे अशी सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो आणि रामबाबाची सेवा करत राहो हीच शुभेच्छा देतो आणि सर्व समाज बांधवांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
सावित्रीनगर या भागामध्ये एक जो आपल्या महाराष्ट्रातला जो साऱ्यांची सेवा करतो, शेवटच्या टप्प्यात सेवेला काही अडचण येतात, अशी सर्वांच्या सेवा करणारा मसनजोगी समाज आणि त्यांचे बंधुत्व जे आहे, अशा सर्वांनी मिळून प्रथमतः आमच्या या नगरीमध्ये संत रामबाबा असं इथे या ठिकाणी पूजन आणि हा दिव्य सोहळा हा जो चालू आहे, मोठे भव्य या ठिकाणी मिरवणूक निघाली, तर प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो. भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी करून आज सत्संगाच्या माध्यमातून त्यांनी या समाजामध्ये हा प्रचार प्रसार केलेला आहे. भारतीय जनता पार्टी, सत्संग मित्रमंडळ आणि चिकलठाणा येथील सर्व मंडळाच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मदन.
राम बाबा की जय! राम बाबा की जय!